जुडो का कमाल.
नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं Sakshi goat farm चॅनलवर. मस्तपैकी शेळ्यांना वैरण आणली आहे बरं का. बेबी कॉर्नची वैरण आहे, शेळ्यांसाठी घेतल्या तर वाटतं त्याने दोन सऱ्या. आणि ही वैरण असल्यावर ना शेळ्यांचं पोट भरतं आणि वैरण असली म्हणजे टेन्शन नसते. आमची मावशी चालल्या जळण आणायला, तिला लागतं जळण जरा चुलीला, गॅस जास्त वापरत नाही मावशी आमची, जरा जळण जादा वापरते. तर आता या लागला इकडं आवरायला आणि आम्ही आता शेळ्यांना वैरण घेऊन आलो. ते पण वैरण आहे बरं का शेळ्यांना, पण कसं आहे माहिती आहे का, जर जवळ असं शेळ्यांना भांगलणीची वैरण असली ना दुधाला लय फरक पडतो, म्हणून आम्ही भांगलणीची वैरण शक्यतो जास्त करून आणतो. मग याच्या वैरण पण दूध चांगलं देते बरं का. आणि त्यातल्या त्यात ती बेबी कॉर्नच्या कणसाच्या वरचा जे पाला असतो ना, तर पाल्यानंतर लय दूध वाढतं, पण ते पाला मिळायला पाहिजे <clears throat> सारखं सारखं आहे ना. एक गटर गवत आणलंय आणि शेळ्यांना पण घातले भरपूर, पण शेळ्यांची जात कशी असत्या, त्यांना येळभर जरी घातलं तरी त्यांचं तोंड हे चालू राहणारच, म्या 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 करून. ह्यांना जायचं आता बाहेर, तेव्हा त्यातनं जाते ते बाहेर, बाहेर जायचं आहे म्हणून तसं करायला लागले ते. आणि याला पाहिजे झाले दूध. सगळ्या शेळ्यांची पोटं भरलेली आहेत, ती संध्याकाळ झाली आहे आणि आता पाणी प्यायला लागलं, लय पाणी प्यायला लागलं. आज पाजलं नाही पाणी त्यांना. काय करते माहिती आहे का, हिरवं गवत घातलेलं असलं की नाही पाणी पित नाही ते, उगं त्यांच्या पुढं बादले ठेवत बादले ठेवत जायचं, म्हणून त्यांना पाणी आज दाखवलं नाही. आता प्यायला लागलाय चांगलं पाणी, भरपूर पिते. आणि यांचं पण झालंय वैरण खाऊन निवांत उभा राहिले त्या, हे पण उभा राहिल्या. आणि यांचं काय आज चाललंय, <laughs> या यो ग, हा ये इकडे या ये या. हो उडी मारून येतोय तर त्यांना कोंडून घालतोय. ती काय करते माहिती आहे का, माती जास्त खायला लागली ती आणि माती खाते ती, म्हणून आपण हे चाटे वीट पण आणल्या बरं का त्यांना चाटायला, पण <laughs> वीट बाहेर टाकली, बाहेर ठेवली ती बाहेर असते ती जास्त पिल्ली, आत जास्त नसते ती. त्यांना दुपारी कोंडलं या आत, दिवसभर असते ती बाहेर, त्यामुळं चाटी वीट पिल्यांना आणायला लागते बरं का. काय होतं माहिती आहे का, एक महिन्याभराची पिल्ली झाली म्हणजे 15 दिवसाची झाल्यापासूनच ती माती खायला चालू करते ती. माती तर इतकं खाते ते ना, लय म्हणजे लय खाते ती. वैरण काढायला गेलेलो सगळं सगळंच पडलंय टोचक्यात नाही.
लय म्हणजे लय माती खाते ती बरं का. त्यामुळं शेळ्यांना, शेळीच्या पिल्लांना आहे ना चाटी विठी कंपल्सरी आणायलाच लागते, नाहीतर शेळ्यांची पिल्ली माती खाते ती आणि माती खाल्ल्यावर जास्त जंत होते आणि संडास पण करून घेते ती. जोपर्यंत माती खायची बंद होत नाही तोपर्यंत संडास त्यांचा कमी येत नाही. त्यामुळं चाटी विटी ही लागत्यात आणि त्यांना वजन वाढीसाठी म्हणजे त्यांनी चारा व्यवस्थित खावा खावा खुराक खावा म्हणून त्यांना एक टॉनिक चालू ठेवायचं. टॉनिकनं काय होते, व्यवस्थित चारा खाते ते. आजचं नियोजन. चला आपल्याला कोंबड्या करायच्या आहेत बरं का अजून. होय हो, कोंबड्यांचं काय होते माहिती आहे का, कोंबड्या खरं म्हणजे खाद्याकडनं कोंबड्या परवडत नाही त्या बरं का. आपण जर वेस्टेज आणून घालणार असलो तरच आपल्याला कोंबड्या परवडते त्या, नाही तर आपण घरनं खाद्य घालायचं म्हटलं तर कोंबड्या परवडत नाही त्या. त्यांचं त्यांनाच होते, आपण फुकट राबायचं होते. त्यामुळं आपल्याला जर असं म्हणजे वेस्टेज भेटायसारखं आहे एक 200 कोंबड्यांच्या मापाचं, तर त्यासाठी आपण नियोजन पूर्ण करणार आहे. आणि नियोजन पण असं करणार आहे की आपण अगोदर कोंबड्या 300 कोंबड्या पाळून बघितले तर ही 5 फुटाची जाळी आहे आमची, ह्या जाळीच्यावरनं कोंबड्या उड्या मारून जाऊ शकते त्या. आणि बोकं पण आत येतात. आता मांजरं बरीच आमच्या थोड्याशा कोंबड्या येत्या हो ह्या, तर ती मांजरं येऊन अंडी बिंडी खाते ती. त्यामुळं आपण काय करणार आहे, ते नायलॉनची जाळी असते ना, नायलॉनची जाळी आपण ह्याच्यावरनं अजून थोडी उंच करून ना आपण ती नायलॉनची जाळी बांधणार आहे आणि नंतर आपण कोंबड्यांची पिल्ली घेणार आहे. तर बघूया कसं कसं नियोजन चालतंय. मी म्हणायला लागल्या घेऊया, त्यांनी म्हणतात बघ तुझ्या जिम्मेदारीवर. तर काय करावं वाटतंय का छकुले?
हां करा की, करा की.
हां करावं काय बघूया, धाडस करून. हां आहे का नाही, करून बघायचं काय होईल ते होईल. कारण मी अगोदर कोंबड्या केल्या त्या बरं का. आपल्याला जर वेस्टेज जर भेटलं तर ती अंड 5 रुपयाने गेलं तरीसुद्धा परवडते, कारण जे येणार आहे ते प्रॉफिट आपल्याला पदरात येणार आहे, त्याला खर्च काही होणार नाही. त्यामुळं आमच्या इकडं सरासरी 7 रुपयानं 7.5 अंडा चालू आहे. त्यामुळं बघूया काय काय होतंय. चाललंय नियोजन कोंबड्यांचं, म्हणजे शेळ्या पण आपण ठेवणारच आहे, शेळ्यांबरोबरच आपण कोंबड्या करणार आहे. बघूया काय काय होतंय, है ना. परवडेल का सांगा वेस्टेजवर. आणि आणि ज्यांच्या ज्यांच्याकडे कोंबड्या येतात त्यांनी पण सांगा की कोंबड्या आपण पदर खर्चानं आपण जर सगळा खर्च करायचं म्हटलं तर कोंबड्या परवडत येत्या का. मी 300 कोंबड्या पाळून बघितले बरं का, कोंबड्या नाही त्या परवडत. 7 रुपयानं जरी अंडं गेलं तरी पण कोंबड्या परवडत नाही त्या, पदर खाद्य घालायचं म्हटलं तर. आणि वेस्टेज जर भेटलं तर परवडते त्या. होय होय परवडते त्याला.
तुम्हालाच माहीत नाही तर. <laughs> म्हणजे त्यांचं कसं आहे माहिती आहे का, अगोदर आम्ही कोंबड्या केल्या होत्या आणि त्या कोंबड्या आम्हाला खाद्याखंड परवडल्या नाही. त्या परवडल्या तर म्हणजे त्यांचं त्यांना झालं, आम्हाला काय ते अंगावर आलं नाही, त्या त्यांचं त्यांना झालं, पण खाद्याखंड परवडत नाही त्या. मग आता असं नियोजन केलं आहे की वेस्टेज आपल्याला थोडंसं भेटणार आहे एक 200 कोंबड्याच्या मापाचं. तर आपण त्याबरोबरच आपण पहिल्यांदा थोड्याच कोंबड्या आणणार आहे. वेस्टेज किती पुरते, किती कोंबड्यांना पुरते ते बघणार आहे अगोदर, आणि त्याच्यानंतर आपण हळूहळू कोंबड्या जेवढं वेस्टेज पुरेल तेवढंच आपण कोंबड्या पाळणार आहे. तर असू द्या, बघा तुम्हाला काय वाटतंय, कोंबड्या पाळावं का नको, आणि कोंबड्या परवडते त्या का, वेस्टेज घालून परवडते त्या का आपण पदर खर्च घालून परवडते त्या. काहीतरी पक्षी आहे. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा. व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, नवीन असलेल्यांनी सपोर्ट करा. धन्यवाद. भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.